दादा, आज पण पिऊन आलास? तुला काय घराची काळजी बिळजी काय आहे की नाही? मी जातोय ऑफिसला, इथे जेवण केलंय ते जेवून घे.
साला मला दारूला पैसे नाही देऊन गेला, नुसता बोलतोय जेवून जा काय.
दादाने तर वैतागच दिलाय, मोठा असून काय कर्तव्यच नाही त्याचा. आता बरं आहे पाटी पाटीने आला तर.
ए, मला पैसे दे रे दारूला.
ए, तू जा रे, इथं माझा डोकं नको खाऊ, जा चल इकडून. अरे मारायचं आहे काय रे?
ए, दारूला पैसे दे मला.
कुठं आले? जा रे भिकारी, कुठं जायचं घरी जा चल.
ए, हा देत नाही ना, तू दे दारूला मला पैसे. तुला पैसे द्यायचेत का नाही?
कुठे या भिकाऱ्या भिकाऱ्यांना पैसे देतोस तू पण?